शुक्रवारी राज्यसभेत खासदार dhananjay mahadik यांनी भारताच्या विमान संरक्षण विधेयकाबाबतच्या चर्चेमध्ये सहभाग घेतला. त्यातून कोल्हापूरसह राज्यातील विमानसेवा विस्तारित करावी, कोल्हापूरमधून अन्य काही नव्या मार्गांवर विमानसेवा सुरू व्हावी अशी मागणी खासदार mahadik यांनी केंद्र सरकारकडे केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2047 पर्यंत भारताला विकसित देश बनवण्याचा संकल्प केलाय. त्या दृष्टीनं हे विधेयक महत्त्वाचं पाऊल असल्याचं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
शुक्रवारी राज्यसभेत विमान वस्तूंमधील हितसंबंधांचं संरक्षण या विधेयकावर खासदार dhananjay mahadik यांनी भूमिका मांडली. देशाच्या प्रगतीमध्ये विमान क्षेत्राचा महत्त्वाचा वाटा आहे. 2014मध्ये भारतात 74 विमानतळ होते आणि 209 मार्गांवर विमानसेवा सुरू होती. 2024मध्ये भारतातील विमानतळाची संख्या 149 झाली असून सुमारे 900 मार्गांवर प्रवासी वाहतूक सेवा सुरू आहे. 2014मध्ये देशातील 8.5 कोटी नागरिक विमान प्रवास करायचे. हीच संख्या आता 16 कोटीपेक्षा अधिक झाली आहे. सध्या भारतात 7,500पेक्षा अधिक विमानं प्रवासी सेवा देत आहेत, तर लवकरच नवी 1000 विमानं भारतीय प्रवाशांना सेवा देण्यासाठी येणार आहेत. नवं तंत्रज्ञान, जलद आणि सुरक्षित सेवा यामुळं भारतात विमान व्यवसाय, पायाभूत सुविधा आणि प्रवाशांची संख्या वाढत असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. दरम्यान महाराष्ट्रातील विमानसेवा अधिक विस्तारित करावी, कोल्हापूरहून नागपूर, गोवा, सुरत, शिर्डी या मार्गावर विमानसेवा सुरू व्हावी, त्यातून महाराष्ट्राच्या उद्योग, पर्यटन आणि कृषी विभागाला मोठा फायदा होईल अशी मागणी खासदार mahadik यांनी राज्यसभेत केली. तसंच मुंबई ते नाशिक, सोलापूर ते मुंबई, पुणे ते बेळगाव, छत्रपती संभाजीनगर ते इंदूर, नाशिक ते जयपूर, पुणे ते हुबळी या मार्गावरही नवी विमानसेवा सुरू व्हावी अशी अपेक्षा खासदार mahadik यांनी बोलून दाखवली.
नागपूर, Kolhapur, मुंबई, नांदेड़, Kolhapur गोवा, Kolhapur सूरत, औरंगाबाद इंदौर, नासिक जयपुर, पुणे सूरत, पुणे इंदौर, पुणे हुबली, मुंबई शिरडी, ये सारे रूट्स अगर शुरू होते सर, मैडम, ये सारे रूट अगर मिल जाते तो इससे महाराष्ट्र में जो कनेक्टिविटी बढ़ेगी उससे इंडस्ट्रियलाइजेशन, टूरिज्म और एग्रीकल्चर सभी क्षेत्र में फायदा होगा. और जो हमारे प्रधानमंत्री जी का विकसित भारत का संकल्प है, जो 2027 तक हमारी इकोनॉमी 5 ट्रिलियन यूएस डॉलर बनाने की है, उसमें महाराष्ट्र का योगदान 1 ट्रिलियन यूएस डॉलर इकोनॉमी बनाने का काम हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री सम्माननीय देवेंद्र जी फडणवीस साहब करना चाहते हैं, उसमें योगदान मिलेगा. मैं इसी के साथ ये सभी महाराष्ट्र की डिमांड आपके माध्यम से मंत्री जी के सामने रखना चाहता हूं और मैं इस विधेयक का पूरी तरह से समर्थन करता हूं.
15 वर्षांपूर्वी विमान प्रवास करणं स्वप्न असायचं आणि कोणत्या ना कोणत्या ट्रॅव्हल एजंटमार्फत विमानाचं तिकीट काढावं लागायचं.
मात्र आता नव्या आणि सोप्या तंत्रज्ञानामुळं घर बसल्या कुणीही विमानाचं तिकीट आरक्षित करू शकतो. इतकंच नव्हे तर विमानातील भोजन आणि अन्य सुविधांची निवड करू शकतो. त्यामुळंच भारतातील सर्व विमानतळ गर्दीनं व्यापलेले दिसत आहेत, असं खासदार mahadik यांनी बोलून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या उडान योजनेमुळं छोटी शहरं मोठ्या शहरांना जोडली गेली आहेत. त्यामुळं भारतीय विमान उद्योग जगभरातील सर्वात गतीनं विकसित होणारं क्षेत्र बनलंय. अशावेळी या विधेयकामुळं भारतीय विमान उद्योगाला अधिक गती आणि सुरक्षा मिळेल, तसंच विविध विमान वाहतूक कंपन्या आणि प्रवासी यांनाही त्यांचे हक्क, अधिकार याबाबत पारदर्शकता आणि स्पष्टता येईल. विमानातील विविध उपकरणांबद्दल सुरक्षेची जबाबदारी निश्चित होईल, असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. या नव्या विधेयकामुळं भारतातील विमान कंपन्या अधिक आत्मविश्वासानं काम करतील आणि त्याचा लाभ प्रवाशांना होईल, असं खासदार mahadik यांनी नमूद केलंय.